मनमाडमध्ये टोमॅटोच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. क्रेट मागे तीनशे रुपयांनी भाव उतरलेले आहेत. आवक वाढू लागल्यानं आठ दिवसात भावांमध्ये घसरण झालेली आहे. टोमॅटोचे दर पाचशे रुपये प्रति क्रेट होते. आता सध्या टोमॅटोचे दर पाचशे रुपये प्रति क्रेट आहेत. शेतकरी मात्र सध्या हवालदिल झालेले आहेत. सर्वसामान्यांना मात्र थोडासा दिलासा मिळालेला आहे. टोमॅटोच्या दरामध्ये घसरण झाल्याचं आपण पाहू शकतोय. मनमाडमध्ये टोमॅटोच्या दरात मोठी घसरण झाल्याचं पाहू शकतोय.
अ, टमाट्याची अशी वाईट परिस्थिती आहे का एक सुरुवातीला लागवड केली त्यावेळेस पाणी नव्हतं. इकून तिकून पाणी टँकरनं गोळा करून पाणी जतवले झाडं. इकून तिकून आता थोडं पावसानं त्याला पाण्याची पुरवठा झाली, झाडं बनले न त्याच्यानंतर अ, मार्केटला अ, मार्केटला माल चालू झाला तर पहिलं कॅरेट तोडलं तर अ, ते आठशे साडेआठशे नऊशे रुपये गेलं. आणि त्याच्या दो दि दिसाआड तोडीत असतो आम्ही टमाटे. तिसरं एक दिवस गॅप टाकून तोडलं तर डायरेक्ट पाचशे रुपये कॅरेट गेलं. त्याच्यामध्ये आता अजून तर आता अजून तर सुरुवात नाही झाली टमाट्याची, तरी भावाची अशी घसरण झाली. तर अ- असं वाटतं की टमाटे उत्पन्न करूच नाही असं असं वाटू राहिलं आता एक.